आज की ताजा खबर. दरवर्षी पाच नोव्हेंबरला रंगभूमी दिनाच्या दिवशी नाट्यक्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या कलाकारांना अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समिती सांगलीतर्फे विष्णुदास भावे गौरव पुरस्कार दिला जातो. या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा हा पुरस्कार प्रेक्षकांच्या आवडत्या अभिनेत्री, दिग्दर्शिका, निर्माती आणि स्तंभलेखिका श्रीमती NeenaKulkarni यांना जाहीर झाला. NeenaKulkarni यांनी आजपर्यंत दूरदर्शन, चित्रपट, नाटक, मालिका या सर्वच माध्यमातून वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका साकारल्या आहेत. हमीदाबाईची कोठी, ध्यानीमनी, देहभान, छापाकाटा, आधे अधुरे, महासागर असे अनेक गाजलेली नाटके यांच्या नावावर आहेत. सवत माझी लाडकी, सातच्या आत घरात, पछाडलेला, नायक, भूतनाथ अशा प्रसिद्ध चित्रपटांमध्ये सुद्धा त्यांनी विविधांगी अभिनय केलाय. ये है मोहब्बतें ही त्यांची एक गाजलेली हिंदी मालिका. याबरोबरच त्यांनी निर्मिती क्षेत्रात पदार्पण करून शेवरी या चित्रपटाची संपूर्ण निर्मिती केली, ज्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. आताही NeenaKulkarni असेन मी नसेन मी या गाजत असलेल्या नाटकात अतिशय दिग्गज स्टारकास्ट सहित भूमिका करतात. लवकरच हे नाटक आपल्या सांगलीत सुद्धा होईल. अशा या बहुगुणी अभिनेत्री NeenaKulkarni यांचे भावे पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सर्व सांगलीकरांकडून आणि मेड इन सांगलीकडून खूप खूप अभिनंदन.